Guys, तर आज आम्ही सकाळी साडेचारला उठून रेडी झालो आणि आम्ही आज चाललो दर्शनाला. आणि आजचा कलर आहे ऑरेंज, पण हे लाल वाटते, म्हणजे हाय ऑरेंज आहे पण हे भगवा ऑरेंज आहे. आणि सावलीला डिफरंट कलर घातला, मी कन्फ्यूज झालो नक्की ऑरेंज कुठला आहे. आणि काय बोलू, येस, आम्ही दिवेश भाऊ, पिंकू, मी, साऊ आणि हर्षलदा अशी सगळी चाललोत. आणि काय बोलू, ही जी तुम्ही ज्वेलरी बघताय ना, ही पण मला असे आलेले आहे. मला कानातले भरपूर जास्त आवडलेले आहे. हे काप होतं साऊ, हे काप होतं, मी त्याला काढायला सांगलं का बाबा हे मला खालचंच दे, ते वालेलं भारी वाटते. तर आता किती वाजलं? सहा वाजलं असतील. पाचला निघणार होतो पण सहा वाजलं.
हे चांगलं वाटतं.
मस्त आहे रे, बनवलेलं.
स्टुडंटनी दिलं.
तर अशा प्रकारे एंडपर्यंत कनेक्ट राहा. बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग आलाय आणि बघूया आज काय होते. एखादे असा प्लॅन आहे, एखादे गेलो तर आम्ही खरोशीला पण जाऊ तशीच तिथूनच, पण बघूया, कन्फर्म नाही अजून, कारण की बघ आज पाऊस एवढा आहे ना. मी साडेचार वाजता उठलो आणि एवढा पावसाचा आवाज ऐकून मी करते काय जायचं का नाही नक्की. पिंकूचा मला फोन आला जायचा का नाही पाय, बोललो चल आता निघलो तर. आणि जाम पाऊस लागलाय, म्हणजे तू तर बाहेरचीच आलीस ना, जाम पाऊस लागलाय.
हम्म.
बघूया आजचा दिवस कसा जातोय. एंडपर्यंत सगळ्यांनी कनेक्ट राहा.
चारलाच निघलो ना आपण सकाळचे, चारला निघलो सकाळी.
काय अरे
आई बाबा कसं असतं ना.
अरे आज मी चालवणार आहे गाडी.
बघू देतो खाली.
साऊ तुझा काय आहे आज, उपास आहे कसला?
हा, एक टाइम उपवास आहे.
अच्छा, तर साऊला काहीतरी खायचंय, त्याच्यामुळे आम्हाला एवढा चालत चालत इथपर्यंत यावं लागलं.
तिचा एक टाइम उपवास आहे, तिला खायचंय,
हा हा, तिला खायचंय.
बाकी सगळ्यांना चहा.
तो पण इंद्रायणी मगनलाल चिक्की.
पण जेवणार ना तुम्ही का नाही जेवणार? तुम्ही जेवणार ना? मग आपण जेवू.
आधीच आधीच पाऊस पडते औरात आणि व्हाईट पॅन्ट.
कुठं फिरताय?
अरे कावला कॉन्फिडन्स माझा फुल आहे. मी सकाळी
काय काय स्वतःवर कॉन्फिडन्स आणि कंट्रोल मेन तर कंट्रोल पाहिजे, हऱ्यामध्ये नाही आहे,
कंट्रोल नाही लफडा आहे का
तुला समजलं तू का खात नाही काय?
काय खायचा प्रॉब्लेम नाही.
त्याला कंट्रोल नाही आहे.
मी सकाळ सकाळी सहा टोस्ट खाल्ले चायमध्ये, तर
सात टोस्ट बरा, सात त्याच्याशी गडबड होऊ शकतो.
एवढा खोटा आयुष्यात कोणच बोलत नसेल र.
ए मम्मी,
सहा टोस कोण खाईल?
का नाही?
अरे कसा र,
साने अक्का पुढं काही पण जरा प्रवास लांबचा आहे ना, वरती चढ ना, असं खाली येईल सगळा.
अख्खा पुडा अख्खा पुडा तर नाही, बिलकुल नाही खाणार.
अक्का पुडा खाऊ शकतो मी. चाय मध्ये काय पण खाऊ शकतो. मला गाठे दिलं तरी मी अर्धा पुडा खाऊ शकतो गाठ्याचा. पण नाही भाई, घरी नाही ना.
आपल्या सामने नाही तो तो गपचूप अख्खा पुडा खातोय.
हो का अरे कोण
काय सांगायचं खोटं कंट्रोल कंट्रोल नाही झालं.
ते मला माहित आहे, व्लॉग आणि मिनी व्लॉग.
तू ब्लॉग बनवायला लागली. मी आता इथं चाललो नाही टेम्पो मासा बघ संपली येऊन.
कॅश नाही आणली तर
गाईज एवढी गर्दी आहे का आम्हाला पार्किंगला पण इथं भेटत नाही ना. त्यान आमचा हाऱ्या असा जोक करतोय ना का काय सांगू पिंकू.
मी काय बोललो?
सांगायचं की त्यांना तो जोक
दाखव दाखव.
कुठला हा ती व्हिडिओ घ्यायला पाहिजे होती.
तो दाखवायला पाहिजे होता.
म्हणजे त्यावेळी घातली डोक्यात. अजून भरपूर पाऊस आहे, म्हणजे जाम पाऊस आहे. तर म्हणजे असा पाऊस लागलाय का ज्याने माणूस कसा पण भिजल, पण त्यावेळी डोक्यात अशा पिशव्या घातलेल्या. तर आमचा हाऱ्या असा बोलते बरोबर, तसा काही ते भिजणारच नाही. म्हणजे कसा असा कसा डोका असा कसा चालू शकतोय तो टॅलेंट फक्त आमच्याच आमच्याच मध्ये. आलं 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 कुठं कुठं थांब रे.
नको ग.
कॅप्चर कर, पाचशे कॅप्चर कर.
दाखव पाचशे, दाखव पाचशे.
ते कोण पाचशे
भेटले.
ते पाचशेच दाखव.
अरे मग बरोबर आहे, भिजणार नाही का?
हे पण डोका वाचवला ते.
डोका मेन आहे यार. मेन ते आहे रे, मेन हेअरस्टाईल नाही जात.
मेन डोका
पोरांची मेन काय असतं, हेअरस्टाईल खराब नाही झाली पाहिजे बरोबर.
नाही ग, आपण आपण तर त्यावर नाही करणार.
ए आया आया ए.
गाईज आता आम्ही अर्धे डोंगरावर चाललोय. इकडचं दर्शन घेतलं आणि गाडी पार्किंगला भेटत नव्हती, तर आम्ही रिया फॉर्म आहे तिथं मग पार्किंगला हे दोघं जण गेले आणि त्यांना येईस पण लय टाइम लागला. आमचं दर्शन होऊन आम्ही बाहेर निघलो, पब्लिकनी लय हैराण केली. मग मग आम्ही ठरवलं का वरती जाऊन थांबू. हं?
हैराण नाही,
आणि आता वरती पण मला असं वाटतं जाम गर्दी असेल, तर बघूया कसं काय दर्शन होते. लाईनीमधूनच आम्ही जाऊ, व्ही I P नाही जाणार.
अजिबात नाही जाणार.
एक तो किस्सा सांगायचा राहिला रे, सांगू आरामात.
सांगू आरामात.
म्हणजे इथं आल्यानंतर बराच असा काही ना काय होतं,
यांना फक्त, या लोकांना फक्त इथं पायल पाटीलला उभी करायला शोकेशची बाहुली कधी गरज असल्यावर लागतं, पण तिला जेव्हा गरज असते तेव्हा कोण नसतं.
कोण नसते. म्हणजे या म्हणजे अगोदर एक मॅटर झालेला होता, पण तो मी मुद्दा सोशली कधी घेतला नव्हता. बट मला तुम्हाला सांगायचंय सगळ्यांना, पण तुम्ही सांगीन आता. पहिले इकडचा आजचा दर्शन चांगला होते, मग आपण आरामात त्या मुद्द्यावर बोलू. तर चला जाऊया आता वर.
बेकार गर्दी आहे, बेकार. आणि पाऊस पण एवढा खतरनाक आहे ना, एवढ्या पावसाचे पण जागाच नाही, चालायला जागा नाही, बेकार गर्दी आहे. वरती म्हणजे आम्ही अजून खालीच आहोत, आम्ही विचारतोय वरती गर्दी आहे का, तर सगळी सांगतात फुल एकदम गर्दी आहे. बघू आता वरती जाऊन.
उद्याचा कलर कुठला आहे माहिती नाही.
माहिती नाही मला. गाईस, फायनली पोहोचलो. तुम्हाला इकडचं क्लायमेट दाखवते, एक नंबर. पिंकू
जाम भारी आहे, जाम भारी, एक नंबर वाटतंय.
जाम भारी ना.
हऱ्याची मला पॅन्टच दिसते उठून.
पायल
गाईज, आम्ही रांगेतून आलेलो आहोत आणि रांग पण एवढी पटापट चालली, जवळजवळ दोन मिनिटाच्या आत आम्ही लवकर पोहोचलो लगेच. म्हणजे असं वाटलेलं होणार नाही, पण पटकन दर्शन होते आता. आता आम्ही चाललो आतमध्ये, बघूया पोहोचल्यावर. इथं अलाउड तर नाहीये का दाखवणार, बट तरी पण दाखवता आला तर मी दाखवेन. हऱ्या मेन हऱ्या दिसला पाहिजे ब्लॉग मध्ये. हऱ्यानी व्हाईट, हऱ्याची मला व्हाईट पॅन्टच दिसते नुसतं, मग दुसरं काहीच नाही. एवढ्या पावसात, एवढे पावसात व्हाईट पॅन्ट घालतो तरी का,
देवीचा भक्त म्हणून वाईट घालून आलो आम्ही.
म्हणून व्हाईट, बरोबर आहे. ब्लॉगला येते ना तुम्हाला घेऊ का नको?
भाऊ काय करता? भाऊ छत्री फोल्ड करतात दर्शनाला आलो.
आई माझी सत्वाची कारल्याची एक वीरा माऊली, कारले डोंगरी चैता सप्तमी निघे तुझी पालुकी, कारले डोंगरी चैता सप्तमी निघे तुझी पालुकी, आई माझी सत्वाची कारल्याची एक वीरा माऊली.
दोन मिनिटं आम्हाला जायचंय.
गाईज, दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही खाली उतरतोय आणि एवढा भारी दर्शन झालंय ना, मी तुम्हाला खाली जाऊन डिटेल मध्ये सांगते का कसा कसा दर्शन झालाय. एकदम भारी, म्हणजे वाटलं पण नव्हतं एवढे पटकन दर्शन होईल आणि ते पण लाईन मधून जवळजवळ अरे अर्ध्या तासात.
एक मिनिट न उभा राहिलो ना आपण.
हा, म्हणजे असं कम्प्लीट उभा पण नाही राहिलोय, लाईन एकदम.
वीस मिनिटाच्या आत.
हा, वीस मिनिटात एकदम मस्त दर्शन झाला. आता आम्ही खाली उतरतोय म्हणून नीट कुठं
बॅनर
आहे? बस ये रे.
बॅनर खून आहे आमची.
अरे हाय तिथे या साईडला आहे. जा पिंकू. हर्या
अरे लय खाली असतं.
भाऊ कणाला
पिंगोल्याचं पाणी कसं वाटतं? अरे
चिपकते फोन माझा.
चला.
गाईज, तर आता आमचा प्लॅन होता हिंगलाई देवीला जावाचा, पण आता मी मिनी नाही सगळ्या मी कॅन्सल केला, कारण की पाऊस एवढा होता, आम्ही सगळी एवढी भिजलो का आता हिंमतच नाही कुठं जावायची.
जाऊ तुला. पायलनी कॅन्सल केला. येऊ ना. हा, नाही नाही, त्या कुठे
मग आता पॅकअप केला आम्ही, आता आम्ही घरी चाललो बाबा. जाम डोका दुखतंय कारण की जाम भिजलो, म्हणजे एवढा पाऊस होता ना का भरपूरच. तर मग आता थकलो सगळी, मग आता आम्ही चाललो डायरेक्ट घरी. आणि काय बोलू, गर्दी तर बेकार आहे, बेकार, जाम गर्दी आहे आणि त्याच्यात एवढा पाऊस आहे ना का म्हणजे इरिटेट व्हायला होते एवढी.
चिलचिलाट आहे, चिलचिलाट आले. नुसतं भगवा रक्त दिसतंय सगळ्यांचं अंगावर ते बघ.
अरे भगवा कलर आहे आज, भगवा नाही दिसणार सगळी भगवा, आज भगवा कलर आहे ना त्याच्यामुळे. आणि मस्त दर्शन, दर्शन तुम्हाला सांगते, दर्शन एक नंबर झाला. आणि अं, आम्हाला असं वाटलं का जवळजवळ एक ते दोन तास लागल आम्हाला दर्शनाला, पण जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटातच आमचं दर्शन झाला.
वजन. हा, ये हलक. हे असं राहतं का? असं
मस्त झाला, एकदम भारी. आणि वरचा व्ह्यू तर एकच नंबर होता, जाम भारी होता.
याच्यावर होतं का?
आणि आता आम्ही निघालो घरी जायला, तर बघत राहा पुढचा पुढं.
आता बारशी लावू दे, उद्या चंबोरी लावू, सुरमई बिरमई लावू.
रात्री आम्ही एखादे जाऊ, त्याचा पण दाखवता आला तर दाखवू.
कुठं जाऊ?
बाकी रात्री रात्री जावायचं आहे ना दांडियाला,
दांडियाला, दांडियाला
हा मग एके पायावर असणार आहे मी आज.
जावायचं आहे ना. <laughs> आणि आणि मी अर्धे.
लंगडा डान्स बनवला या.
हम्म, तर बघूया, जर आम्ही गेलो तर मी तुम्हाला दाखवेन, जर नाही गेलो झोपून राहिलो तर नाही दाखवणार.
म्हणजे दीड
आणि गाडीमध्ये आता हीटर लावलाय म्हणून बरा वाटते जरा, का की जाम थंडी भरली जामच. तर आता चला, आता आम्ही निघालेलो आहोत. दिवेश भाऊ
निघालो निघालो घरी, डायरेक्ट घरी आता.
याचे दोन.
गाईज, आम्ही परत एकदा निघालो.
तू कसं आहे?
आमचा मूड चेंज झाला. आता आम्ही चाललो वर्सोव्याला. पनवेलला आलो, इथं परत भूक लागली तर खाल्ला जरासा. आणि
झाला पे झाला पे.
घे.
चहा पिलाय ना आता.
थांब लगेच.
तर आता आम्ही डायरेक्ट वर्सोव्याला निघतोय. आता पनवेलवर नाश्ता वगैरे केला, तर आमच्या इथून अटलवरून डायरेक्ट आता आम्ही चाललो वर्सोव्याला आणि हिंगला देवीचं दर्शन घेतोय. लय अवतार झाला.
चला जाऊ चल.
चला चला,
अवतारा बघ. चला चला अवतारा बघ कशी झाले.
आता लगेच गाडीत आम्ही मेकअप करू.
चल बरं आहे.
चला.
ते जाऊन दे.
गाईज, चाललो आता हिंगला देवीच्या पाय पडायला. पिंकू जास्त एक्सायटेड आणि हर्षद. हा, कारण की ते फर्स्ट टाइम आलेत ना.
शंभर टक्के. मी रोजचा येत आहे. माझा मला इथं उठण्यापासून इथंच आहे.
आणि दिवेश आणि दिवेश भाऊ.
थोडीच नाही, काकांना माहिती. ते मंदिरात असतात हा, येत असतात.
ते असतात ते बघ, ते व्हिडिओ आहे बघ, म्हणजे आशीर्वाद देतात.
त्यांचं तुम्हाला काय नंतर स्पीच थोडी घ्यायची ते घ्या.
हो, आम्हाला पण माहिती पाहिजेच.
मला एकदा भेटलेला. मी आता कामावर निघत होतो घरातून, तिचा आवाज वाढतच गेला. जसं जसं मी पुढे जात होतो ना, वाढतच गेला. आणि नंतर मी इथून असा राईट लेफ्ट मारला ना, तर बघतो कुत्र्याच्या पायात धांदर होता. काय माहित आता देवीचं. तर घाबरलेलो पूर्ण मी. बायकोला बांधवान गावाला माझी साईट आली.
आले असेल त्याने पुढे चालत जा. बाहेर चहाची व पाण्याची व्यवस्था केलेली आहे. ज्यांनी बाहेर चहाची व पाण्याची व्यवस्था केलेली आहे त्याचा लाभ घ्यावा. सर्वांना दर्शन भेटणार आहे. आई हिंगलाज देवी दर्शनासाठी पायी पाटील आलेले आहे, तुमचं खूप खूप स्वागत.
कलश रांगोळी वारंवार विनंती आहे, कलश रांगोळी करा. आई माऊली तुमच्या सर्व इच्छा.